ध्यायं नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतसरत्नकल्पज्वलं परशुमृगवराभित्यासनं प्रसन्नं पद्मासन सुतमगणे व्याघ्राकृतिवसनं विश्वेन्द्र विश्वान निखिलभरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्. ॐ तत्पुरुषाद्मे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षीमामृतात्. हरि ओम. ईडाभानी देव म्हणून यज्ञाप्रत बृहस्पती प्रसन्न यज्ञ प्राप्ती सुखे उत्कृष्ट श्रुती श्रोत्र इच्छिती विश्वदेव ही हिंसक नको पृथ्वीमाते अम्मा परती पृथ्वीमाते प्रार्थना कल्याण करी आमच्या कल्याणार्थ प्रार्थना मधुर चिंता मधुरवाणी उच्चारी मधुर मातात मधुर स्वरूपाहून कल्याण मानवाचे करे रक्षा सर्वदेव माते माझे पितरतुष्ट शोभयोज्ञता समाजा शांती नांदो त्रिभुवनी. ओम शांती शांती शांती. नमक अध्याय अनुवाक पहिला. हरि ओम नमो रुद्रदेवा तुझ्या क्रोधा शराशी नम धनुषा तुझ्या बाहुशी नम शूतम शर तुझा धनु कल्याण कारका शिवरूपी रुद्रा तुझा भाता रक्षा सुखदेव सौम्य रूपी रुद्र रुद्रा कल्याण कर पवित्र तू वासो पर्वत तुझा तेजा सुख सर्वाशी गिरिनिवासी रुद्रा जो बाण शत्रुनाशार्थ कर रक्षण करशे त्याने सर्व जगताशी शिवा प्रार्थितो मंगलवाचे शिवा तू प्रसन्न हो जगत परिवार ही आरोग्य सोमणे सो गरजत रुद्रादिदेव देवातील वैद माकू विचार विष सर्पानासु बोलते वर्णादित्य रुद्रांचा ताम्र पिंगट मंगल प्रखरश्मी दिशा क्रोध घालू पाहतो निळकंठ विलवित सरसंचार्थ तयासी पाहती गोपचे भरता मुडानी त्या जल प्राणी पाती जनमे साऱ्या विश्वातले असा सूर्य रूपी रुद्रा आम्हा कृपा करो. नमो वरददायका नीलकंठा सहस्राक्षा तैसे कर जरुणे दिली करते प्रत्यंचा रुद्रा तो धनुच्या आणि ते बाण टाकून खाली तवा हातातील अक्षय भात्यातले बाण त्याचे खाली कर मुखे हे रुद्रा सहस्राक्षा हुआ आम्हा सुमना शिवा जटाधारी सल प्रत्यंचा भाता बाणा हृदय करे बोटत बाणा हृदय मेन प्रार्थना कृपा अशी रुद्र देव रक्ष बलंकार भक्त वत्सला रुद्रा तू धन रक्षा मासी नमो आयुधा रुद्रा नमो समर्थ भावशनो प्रभाव धनुष भक्त रक्षण तत्पा धनुष रूपे शस्त्रांनी अम्मा रक्ष सर्वदा म्हणून तुझ उठित भाता शिवानुवाग दुसरा. नमो हेम भाऊ सेनाने दिशाधिपती नमो नमो हृदक्षा पशुपालकाश नमो नमो अंकुर कांतिरूपा पथिका रक्षका नमो नमो नंदीरूपा शत्रुघ्नाधिपती नमो नमो हरिकेशवपुती पुष्पते नमो भवनाशकाशी जगरक्षकाश नमो नमो धनुष सज्जाशी देह रक्ष रुद्रा नमो अभ्यासार्थे भवकानंदपती नमो अवघ्या नमो ताम्र विश्वकर्म रक्षका नमो सल्लाते व्यापार अरण्यपती नमो नमो सुग्र करते अशा औषध रक्षका नमो घोष रडी शत्रुदलाधिपती नमो नमो शत्रु सन्यावेडी सत्वशील रक्षका नमो अनुवाक तिसरा नमो भक्त प्रेमी शत्रु आर्यंत रुद्रा नमो शस्त्राय श्रेष्ठ चौरक्षकाशी नमो नमो बाण भाताधारी लुटारूपती नमो विश्वासघाती गुप्त चोरपती नमो नमो संधीचा चोरा शरण रक्षका नमो शासकीय प्राण चोरा धानु चोरक्ष नमो नमो निशी अशीधारी हिंसक चोरपती नमो गिरिते सरे संशती शत्रुपती नमो नमो शरधारी रुद्रा धनुधारी गणाम धनुष सज्जासी सरसंधान नमो नमो प्रत्यंच खेचता सरसंधानी त्रमा सूर्योजित शत्रुवेद रक्ष नमो नमो बैसलेल्याशी पौडल्या रुद्रगाना नमो नित्यतावशी जागृतावशी नमो नमो तत्पर उभयाशी तत्पर धावत्या नमो सभा स्वरूपा सभा संरक्षका नमो नमो अश्वस्वरूपाशी अश्वपती रूपा नमो अनुवाक चौथा. नमो शत्रू आसमंती वेधी निपाती नमो सज्जसेनारूपी विनाशी देवता नमो नमो सुज्ञा स्वरूपा सिद्धाधिपतीला नमो समुदायरूपी समुदायाधिपती नमो नमो संघटित गणा गणाधिपती नमो विविध स्वरूपा विश्वस्वरूपाशी नमो नमो महान स्वरूपा शूद्र स्वरूपाशी नमो रथैकुतास रथयताशी नमो नमो रथ स्वरूपाश रथाधिपती नमो सैन्य स्वरूपा सेनापती स्वरूपा नमो नमो सारथ्य शिक्षका सारथ्य निपुणा नमो सुता स्वरूपी रथगडवी रूपा नमो नमो कुंभार स्वरूपी लोहार स्वरूपी नमो पारधी स्वरूपी धीवर स्वरूपी नमो नमो शरकर्तापि धनुष्यकर्त्याश नमो शिकार करत्या शिकार शाणिकुता नमो नमो शान स्वरूपी शान संरक्षका नमो अनुवाक पाचवा. नमो विश्वरूपाशी रौद्रूपाशी नमो पापारकाशी पशुपालकाशी नमो नीलकंठाशी श्वेतकंठासन जटाधारीशी मुंडित केशाशी नमो इंद्रस्वरूपाशी शतधनुधार सच नमो गिरीशरूपाशी विष्णू स्वरूपास नमो कृपाशी मेघाशी शरधारी सच नमो सूक्ष्म स्वरूपाशी वामन रूपास नमो विशालोपधारी गुण समृद्धास नमो पुराण पुरुषाशी ज्ञानदास नमो मूळ स्वरूपास मूळ पुरुषासन सर्वव्यापकाशी गमन कुशलास नमो शीघ्रगती जल प्रवासाचे नमो तरंगरूपाशी शीजरूपास नमो प्रवाह रूपाशी दीपनिवासी सची अनुवाक सहावा. नमो वरिष्ठाशी कनिष्ठाशी विश्वपूर्वकालीन उत्तरकालीन नमो विश्वस्थितिरूपा पद्मबीजास जन्मने कोष्ठ स्वरूपे चराचर मोसास नमो पाप पुण्यरूपाशी रक्षाबंधरूपाशी मृत्यूस्वरूपाशी मोक्षस्वरूपास नमो सुफला भूमसंपन्न खळास वेद स्वरूपाशी वेदांत स्वरूपास नमो वन्यक्षुपा सूक्ष्मना सद्धनी स्वरूपाशी प्रतिधनी सच नमो शीघ्रगामी सेनिसे वेगवान रथी सच रमरशाशी प्रहारकास नमो कवचधारशी कवचधारी रथी सच रम शिरसरंधारी कवचधारी सच नमो सुविख्याताशी तशाशी युक्ता सची अनुवाक सातवा. नमो दंदु भिन्नादिशे यष्टिकारूपाश उद्धागामिश परामर्श करते असत नमो दूत स्वरूपाशी हितकारकास्म खडगदाशी भाताधारी सच नमो तीक्ष्ण शरधारी आयुधक्ताशी प्रायुधक्ताशी धनुषिक्तास नमो पाऊल वाटरूपा राजमार्ग रूपासम क नमो पाऊल वाटरूपे राजमार्ग रूपासम क नमो पाऊल वाटरूप राजमार्ग रूपासन यजुरूपाशी जलप्रपातास नमो दलदरूपास सरोरूपास नदी स्वरूपाशी तडाग स्वरूपास नमो कूप स्वरूपास लघु कूप स्वरूपासन पर्जन रूपाशी सागर स्वरूपास नमो मेघ स्वरूपाशी विद्युत स्वरूपास नमो श्वेतमेघ रूपा रविज रूपास नमो झंझावाट रूपा वावटोपासन ग्रहस्वरूपाशी ग्रहरक्षका आसाची अनुवाक आठवा. नमो सोमबलिका रूपा रौद्र स्वरूपाशी मुदेश्र्याशी नवदेश्र्यास नमो सुखकारकाशी पशुपालकाशी नमो उग्र स्वरूपाशी भीषम भयंकरास नमो समोरुन्वदित्या दुरुन्वदिता सम आतंक स्वरूपी मारक रूपास नमो हरितपर्णोपा केशधारी वृक्षासन संसार तारकाशी नमो सुखदायका सुखनिर्मितासम कल्याणकारका आनंदायकासाशी नमो कल्याण स्वरूपा परम कल्याण तीर्थ स्वरूपास नदी रूपासाची नमो ही परतिराज रूपा संसार भयहर संसार विमोचकासाची नमो तारक व्यक्तीशी जीव स्वरूपासून त्रुवंपा सागरी पे स्वरूपास नमो वाळू स्वरूपाशी प्रवाह रूपी नदी सची अनुवाक नववा.
नमो षडमार्ग राजमार्ग रूपासमा खडक प्रदेशा सुप्रदेश रूपास नमो जटाधारी केशपा शुक्ता संगोटवाशुपा शुक्रुवाशी मानवास नमो चान्व्यादासी प्रासाद निवासी विवर निवासी गृहानिवासी सज नमो डोजडुपा दौबिंद्रुपासन अनुपा धुलिकनुपास नमो सूक्ष्म भूमिरूपा हरितभूरूपास भूमिश करुण रूपास नमो पृथ्वी तत्रूपा तेज तत्रूपास पन्नास रूपाशी पातळ रूपास नमो आयुधु गारत्या प्रहार करत्या सम अल्पकेशदाय बकलेदायका असाचे नमो भक्त वैभव दात्या देव हृदय स्वरूपा सत्यानुत समेशका देव हृदय स्वरूपास नमो सर्व पापनाशका देव हृदय स्वरूपा समृद्धिकारका देव हृदय स्वरूपासचे अनुवाक दहावा. हे कवचधारी अन्नाधिपती निर्लोहिता प्रग्रण विपश परिवारांना दे दुःख रुद्रानम. हे रुद्रा दिव्य शोतणतो सुखदेव विश्वाला शिवतो कल्याण रूप दे दे जीवन सुखमय. जटाधारी हरी अंत भक्त भरतो का पुष्टना सुबोध दे प्राणी मात्र तो भक्तीची. रुद्रा दे सुख सर्वांना नम्रतो इंतो निमी मनु सुख दुःख भोगु भरत कुपाय. हे रुद्रा आबाल वृद्ध पीडानुसु करताय माता पिता सुभक्तास नदी पीडा पुत्र पोत्र सेवकांना अश्वदुर्नक वधू वधू नका वीरासई पार्थी हावी पूर्वका रिपु वीर नाशका तो नाशुपुत्र ओदना सुकर पर क्षमा देव पाशविनी दूर ठेव गुरुपानवतो समदृष्टी ठेव हृदय ही पर सदा सुखी. प्रार्थना ही मनातुला स्तवने प्रसन्न रुद्रा तो सनारोपला उदो प्रहार करत्या रुद्रोपासुदया दूरचे पोत पोत सुख रुद्रा कामपुरका मंगल कामपुरका रुद्रा तुपासना आयदत्व श्वाग्र चंपिना तो धनधान्य दातोरा रक्तनातो सहस्र कोश शत्वारी. हे भगवान रुद्रा सहस्र आयुधे तव हातातील मुख्य त्यांची वळवी आम्हापासून अनुवाक अकरावा. सहस्रावधी स्वरूपी पृथ्वीवरती रुद्राच्या ढिलकर दंत्यांच्या सहस्रदोचे विशाल सागरापरी अंतरक्ष बहुरुद्राचे ढिलकर दंत्यांच्या सहस्रदोचे नील श्वेतकंठी पाताळी शर्मा नामे रुद्राच्या ढिलकर दंत्यांच्या सहस्रदोचे नील श्वेतकंठी लोक चरित्र रुद्राच्या ढिलकर दंत्यांच्या सहस्रदोचे नील ताम्र पिंगरूपी चतुर्वृक्ष रुद्राच्या ढिलकर दंत्यांच्या सहस्रदोचे जटाधारी मुंडित केशी प्राणी अधिपती रुद्राच्या ढिलकर दंत्यांच्या सहस्रदोचे अन्न पाणी पात्र लोक जंत्रूपी पीडित जटिल करदंत्यांच्या सहस्रदोचे सन्मार्ग रक्ष अन्नधारी शतकात कृपे जटिल करधंत्यांच्या सहस्रदोचे शस्त्रधारी खडकधारी तीर्थरक्षत रुद्र जटिल करधंत्यांच्या सहस्रदोचे नाना स्वरूपी वसरी रुद्र दिशा दिशातून ढिलकर धंत्यांच्या सहस्रदोचे भूलोक जंत्रूपे अन्नातून पीडित अंत संचरण वायुरूपी पीडित पर्जन्य पीडित रोके अति अनाशणात जळाती जंत्रूपी पीडित मानव सरताय रुद्रा नमो नमः. पूर्व दक्षिण पश्चिम उत्तर द्वादी दिशा अशा दिशातून तद्दश रुद्रागण वस्ती अदृश रूपे कर संपुट त्यांना आम्हा सुखद्या रुद्रान मागुतो नमितो तुम्हा ज्यांचा देश करू आम्ही करतीचे देश आमचा अशांना दाखवतो आम्ही तुमच्या जबड्यांमध्ये. चमक अध्याय उपद्घातो अग्निविष्णू परमसे स्तोत्रवाणी समृद्धीशी यावे घेऊन दोघांनी अन्नधन विपुलाचे अनुवाक पहिला.
हे रुद्रा, तुझ्या कृपेने मला अन्नाचा अन्न स्वामी तुम्हाला अन्नरुची समृद्धीच मला येत मंत्र स्वरच मला श्लोक मला श्रवणाचा मला ज्ञानज्योती मला स्वर्गच मला प्राणच मला अपानच मला व्यानच मला प्राणशक्तीच मला सुचेतच मला अध्यानच मला वाणीच मला मनच मला नेत्रच मला कर्णच मला दक्षताच मला बलच मला ओजच मला पराक्रमच मला आयुष्य दीर्घायुष्य मला आत्माच मला सुमतच मला सुखच मला कवचच मला अवयवच मला अस्थिच मला संधीच मला अवयवचा असे सुदृढ शरीराचं प्राप्त हो मला. अनुवाक दुसरा. हे रुद्रा, तुझ्या कृपेने मला श्रेष्ठत मला स्वामित्वच मला मनोबल मला बलच मला अंतर्ज्ञानच मला उदयाचा मला विजयश्रीचा मग महात्म्याच मला पूजतोच मला स्थावरच मला वंशवती मला समृद्धे गुणसमृद्धी मला सत्यच मला श्रद्धाच मला जंगमचा मला वंश सामर्थ्यच मला तनुकांती क्रीडा आनंदच मला संततीचं पुढे संततीचं मला सुप्तचं मला संचितच मला विद्याच मला पूर्वप्राप्त भविष्यप्राप्तच मला प्रवासच मला सन्मार्गाचा मला ऐश्वर्याचा ऐश्वर वृद्धीचं यज्ञफलाचं कर्मफलाचा बुद्धी सामर्थ्य निर्णय बुद्धीचा अचूक बुद्धीचा प्राप्त हो मला. अनुवाक तिसरा. हे रुद्रा, तुझ्या कृपेने ऐहिक परलौकिकच मला प्रिय वस्तूचं इच्छितच मला स्वर्ग सुखाचा प्रिय बंधुवर्गाचा यह कल्याणच मला परलोकीच मला गृहप्रसाद यशस्वी कीर्ती सुवर्णादी धनच मला नियंता गुरुचा मला सन्मानच मला धर्मनाच मला अनुभवच मला आज्ञा सामर्थ्य मला सुपजा शेती साधनाचा विघ्ननाशी सामर्थ्य मला यशफलाचं ब्रह्मणाच मला आरोग्याचं मला निर्मत जीवनदाय औषधीचा निर्वे दीर्घायुच मला निर्मताच मला सदाचार मला विश्रांती स्थान सुपबा सुधनेचं प्राप्त हो मला. अनुवाक चौथा. हे रुद्रा, तुझ्या कृपेने मला अन्नाचं प्रिय भाषणच मला दुधाच मला रसच मला घृतच मला मदच मला इष्टाचा भोजनच मला सहपाचा मला शेतीच मला पर्जन्य सुपीक भूमीचं वृक्षवाला सुवर्ण खाना धनच मला रत्नाची उपधनच मला पुष्टदयाचा धान्य समृद्धीचं विभूच मला प्रभूच मला बहुच मला भूमला पूर्णच मला पूर्णतराचा अक्षिते सज्ञानाचा या सप्ताह आवासाचं मला हलके सातूचा मला अन्नच मला शुद्धा तृप्ती मला साळीच मला जवच मला उडीदच मला तिळस मला मुगच मला वालच मला गहूच मला मसुरच राळेच बारीक भात मला सावेचा देवभात इथं धान्याचं प्राप्त हो मला. अनुवाक पाचवा. हे रुद्रा, तुझ्या कृपेने मला दगडच मला मृत्तिकाच मला डोंगरच मला पर्वत मला वाळूच मला वनस्पती मला सुवर्णच मला पोलादच मला शिशेच मला कथिलच मला लोखंडच मला तांबेचा मला अग्नीच मला उदच मला लताच मला औषधे मला शेतीधान मस्क धान्यच मला पाळी प्राणी मला वन्य पाणी मला पूर्वजितचा ऐश्वराचा कष्टजितचा पुत्र संतती सावरसंगाचा मला निवासस्थान करता अनुकूलताच मला सामर्थ्यच मला हेतुसिद्धीचा भावी सुखाचा इष्ट प्राप्ती पाय इष्टादी गोष्टीचा प्राप्त हो मला. अनुवाक सहावा. हे रुद्रा, तुझ्या कृपेने मला अग्निसहित इंद्र, सोमसहित इंद्र, सूर्यसहित इंद्र, बृहस्पती सहित इंद्र, मित्रसहित इंद्र, वरुण सहित इंद्र, त्वष्ट सहित इंद्र, धातू सहित इंद्र, विष्णू सहित इंद्राचा, अश्विनी कुमार सहित इंद्राचा, मरुत सहित इंद्राचा, विश्वदेव सहित इंद्राचा, पृथ्वी सहित इंद्राचा, अंतरिक्ष सहित इंद्राचा, दिवस सहित इंद्राचा, अष्टदिशा सहित इंद्राचा, ऊर्ध्व दिशेसहित इंद्राचा, प्रजापती सहित इंद्राचे इंद्रदेवतांचे अनुकूलताच प्राप्त हो मला. अनुवाक सातवा.
हे रुद्रा तुझ्या कुपीर मला अंशूच मला रश्मीच मला आदेवाच मला अधिपती अंतर्यामच मला इंद्राचं मला मैत्राचं मला अश्विनीचा प्रतिभासान शुक्रच मला मंथेच मला अग्रहणाचा मला वैश्वदेवाचा मला मरुत्वती महेंद्राचं मला आदित्य मला सावित्राच मला सारस्वत मला पौष्णाचं मला पातनीवाचा हरियोजन पात्रेचं प्राप्त हो मला अनुवा काठवा मला समिधाच मला दर्भाच मला वेदेस मला आठवटेचा मला काष्टपळी काष्टपात्र दगडी बत्ते लाकडी संभाचा उपवराचा लाकडी फळाचा मला दोन मला सोमपत्राचा मला रांजनाचा मला यज्ञभूमीचा मला काष्टगाडाचा काष्ट सोमपात्राचा पश्चिमनम घारगाचा यज्ञ पशुवंतास माझे यज्ञ सांगतात स्वागतीचा लाभो मला अनुवाक नववा. हे रुद्रा तुझ्या कुपीर म्हणा अग्निधर्मार्का सूर्याचं प्राणाशमध्ये यज्ञाचं होत ममास्थानी पृथ्वी आदिती करतो यज्ञ सांगता दोष कर चंदांचे अंगुले आणि हिशांचे यज्ञ लाभो अनुकूलता रुक सामतोम यजुदिशता परतुरतही अहोरात्र प्रजन्न बृहत रथ तर साम यांनी होयज्ञ सांगता अनुवाक दहावा. हे रुद्रा तुझ्या कुपीर म्हणा गर्भवती धेनूच मला धेनू असा दीड वर्षी खोंडच मला कालवडचा, दोन वर्षी खोंडच मला कालवडचा, अडीच वर्षी खोंडच मला कालवडचा, तीन वर्षी खोंडच मला कालवडचा, चार वर्षे खोंडच मला कालवडचा, सहा वर्षे खोंडच मला कालवडचं मला वळूचं वांज गायचं वृद्ध बलाचं गर्भघातक काडे बल व्यालेल गायचा दीर्घायुष्याचा प्राणपान व्यानचा क्षोत्रमणाचा वाणी आत्माचा यज्ञाने प्राप्त हो मला अनुवाक अकरावा. मला एकच मला तीनच मला पाचच मला सातच मला नवच मला अकराच मला तेराच मला पंधरा सतराच मला एकोणीस मला एकवीस मला तेवीसच मला पंचवीस मला सत्तावीस मला एकोणतीस मला एकतीस तेहतीस मला चारच मला आठच मला बाराच मला सोळाच मला वीसच मला चोवीसच मला अठ्ठावीस बत्तीस मला छत्तीस मला चाळीसच मला चव्वेचाळीस मला अठ्ठेचाळीस या संख्यावाचकांनी व्यक्त होणारे देवतां तसे वस्तुमातांची अनुकूलता प्राप्त मला वर्षाच्या बारा महिन्यापैकी वास प्रशवा पितुरत समुद्र वैष्णव नात्यान भुवनी भुवन आणि अधिपती मासांची अनुकूलता प्राप्त होम. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षे मामृतात्. हरिओम इडाभानी देवा म्हणून यज्ञाप्रत बृहस्पती प्रसन्न यज्ञ प्राप्ती ते सुखे उत्कृष्ट स्तुती स्तोत्रे चिती विश्वदेव ही हिंसक नको पृथ्वीमाते आम्हा प्रती पृथ्वीमाते प्रार्थना ही कल्याण करी आमचे कल्याणार्थ प्रार्थना मधुर चिंतनातून मधुरवाणी उच्चारे मधुर त्यातून मधुर स्वरूपाहून कल्याण मानवाचे करी रक्ष सर्व देव माते माझे पितर तुष्टे ही शोभयज्ञाता समाजा शांती नांदो त्रिभुवनी. ओम शांती शांती शांती. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. मौलो चंद्रदलं गर्गलं जुटे च गंगाजलं व्यालं वक्षि चानचनशूलं कपालं करे वामां ददत प्रालय शैलात्मजां भक्तक्लेशस्मरं कर्पूरगौरं परं. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो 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 शंभो.